अह पुढची बातमी बाळासाहेबांचं नाव हे राष्ट्रपुरुषांच्या यादीत गेलेलं आहे असं राऊत यांनी म्हटलेलं आहे तसंच सा बाळासाहेबांचा फोटो लावल्यावर कुणीही आक्षेप घेऊ शकत नाही मनसेच्या बॅनरवरील फोटोवर राऊतांनी ही प्रतिक्रिया दिलेली आहे शिंदेंच्या पक्षाचे लोकसुद्धा बाळासाहेबांचा फोटो वापरतात आणि बाळासाहेब असते तर सातकानं या कारणास्तव सा त्यांनी फोडलं असतं सगळ्यांना असं सुद्धा राऊत यांनी म्हटलेलं आहे बाळासाहेबांच्या इच्छेमुळे फोटो लावत नव्हते असं यावर उत्तर संदीप देशपांडे यांनी दिलं बाळासाहेब ठाकरे एक जाहीर निवेदन केलं होतं तेव्हा बाळासाहेब ठाकरे जीवित होते त्यानंतर बाळासाहेब ठाकरे यांचं नाव राष्ट्रपुरुषांच्या यादीमध्ये गेलं आपल्याला माहित अस आणि राष्ट्रपुरुषांचा फोटो वापरण्यावरती कोणी आक्षेप घेऊ शकतो बाळासाहेब ठाकरे राष्ट्रपुरुष म्हणून मान्यता वावल्यावर राष्ट्रपुरुषांचा फोटो तो पुरुष हा एका व्यक्तीचा एका कुटुंबाचे होत नाही आणि याचा फायदा जर कोणी घेत असेल तर त्याने घ्यावा आता एकनाथ शिंदेचे लोकही बाळासाहेबांचा फोटो वापरतात जर बाळासाहेब जर आता हयात असते तर एकनाथ शिंदे आणि त्यांच्या लोकांना मातृ मातृश्रीच्या बाहेर चापकाने पडला असते आमच्या पक्षाची स्थापना होत होती ज्यावेळेला सन्माननीय राजसाहेब हे शिवसेना पक्षाच्या बाहेर पडलेले त्याच वेळेला स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांनी सांगितलं होतं की माझे फोटो का आहे त्याच वेळेला माननीय राजसाहेबांनी सगळ्यांना सांगितलं होतं की बाळासाहेबांची जर इच्छा नाहीये तर आपण त्यांचे फोटो लावूया नको आणि ते धोरण आम्ही आतापर्यंत पाडलेलं आहे त्यामुळे बाळासाहेबांची इच्छा नाही म्हणून आम्ही ते फोटो कधी लावले नाही आम्ही लावत नाही आमच्या पक्षाचं ते धोरण नाही पण हे पण मी क्लिअर करतो त्या कार्यकर्त्यांनी जो फोटो लावला त्याचं काही आम्ही समर्थन करत नाही पक्षाची पॉलिसी नाही नाही आम्ही सांगितलं नाहीये त्यांनी मला असं वाटतं ते होर्डिंग काढून टाक